हा अ, ज्या निवडणूक आयोगाकडनं ज्यावेळेला येतं त्यावेळेला वॉर्डाच्या रचना बदलायचं चालू होतं. आज तर काहीच आदेश नाही आहे. आता ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण बघू.
आपण
नाही, तुमचा सुद्धा आम्ही पाळला म्हणजे मत नाही सगळ्यांनी.
ताई, निवडणूक आयोग माझ्या हातातलं नाही आहे. हा, निवडणूक आयोग ज्यावेळेला आदेश देईल नवीन वॉर्ड रचना पाडायची त्यावेळेला तुमची वॉर्ड रचना आपण पाडू.
मग आम्हाला नक्की आम्हाला आम्हाला एक मिनिट ऐका.
तुमचं आम्हाला तेवीस मध्येच पाहिजे. तुमचं लक्ष असावं आमच्या वार्डावर.
हो, आहे ना मग.
आम्हाला आमच्या वार्डामध्ये काम काम करणारे आमचे नगरसेवक अ, रवींद्र भैया ढवळे हेच आम्हाला हवे आहेत.
मग ते ऐका ताई, मी काय तुम्हाला विरोध करतोय किंवा मला करायचं नाही असं नाहीये. मी तुम्हाला एवढंच समजून सांगतोय की निवडणूक आयोग ज्या वेळेला आदेश देईल किंवा नवीन वॉर्ड रचना सुरू करा त्यावेळेला आपण ती करू शकतो. निवडणूक आयोगाला मी लिहू शकत नाही. निवडणूक आयोग आहे ते माझ्या अंडर येत नाही, लक्षात घ्या. तर ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण हे बदल करायचं, खाली लक्ष घालून करून घेऊ.
फक्त तुमचं तुमचं लक्ष असावं आणि ब-
आम्ही एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करावा आम्हाला.
ताई आता ताई आता मी तेच बोलणार, आता परत परत तुम्ही ते बोलणार, मी ते बोलणार, तुम्ही ते बोलणार.
हा.
आता
नाही, वार्डात अजून एक अजून एक आम्हाला चांगलं आणि मागणं आहे तुमच्याकडं की यावर्षी जर मराठा आरक्षण ओपन मधून मराठा आरक्षण पडलं तर यावेळेला आमच्या भैयांना नगराध्यक्ष पद मिळावं ही आमच्या तुमच्याकडं अ, तुमच्याकडे इच्छा आहे, तुमच्याकडे प्रार्थना आहे की तुम्ही यात लक्ष द्यावं थोडं आणि भैयांच्या पाठीशी आशीर्वाद असावा.
ताई ते आपण आता आता हे ताई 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 हे पुढचे विषय आहेत सगळे, त्या विषयावर आज नाही.